नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल रवा त्याच्यामध्ये टॅमॅटो घालून ही कुठली रेसिपी, पण ही आजची रेसिपी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार बरं का. एकदम छान चटपटीत टेस्टी अशी आहे. ही काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, इथं आता माझ्याकडे ना भरपूर असे टॅमॅटो आहेत, त्याच्यातली ना मी मोठी दोन टॅमॅटो इतकी घेतलीत आणि एक वाटी रवा. आजच्या साहित्यामधलं हे दोन साहित्य आपले मेन आहेत बरं का. रवा इथं बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल का नाही तर तो एकदा मिक्सरला फिरून बारीक करून घ्या, मग तो तुम्ही इथं वापरला तरीसुद्धा चालेल. आता रवा बघा बरेच जर दिवसाचा असला ना तर त्याच्यामध्ये जाळी, अळी किंवा कीडसुद्धा असते बघा. त्यामुळे का नाही रवा साफ करून घेणं हे खूप गरजेचं आहे. अगदी तुम्ही रवा चाळणीच्या चाळणीने हा रवा चाळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा जो मी रवा घेतला का नाही तो अगदी छान स्वच्छ आहे बघा. इथं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल. हा पदार्थ तुम्हाला किती प्रमाणामध्ये करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही रव्याचं प्रमाण वापरू शकता. आता घरामध्ये जी मध्यम आकाराची वाटी असते का नाही ती वापरलेली आहे तर मी रवा मोजण्यासाठी. आता बघा जी आपण घेतलेली टॅमॅटो होती ना ती स्वच्छ अशी धुवून घेतलीत आणि आता आपण टॅमॅटो चिरून घेणार आहोत बरं का. अगदी तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर टॅमॅटोचं प्रमाणसुद्धा तुम्हाला वाढवायचं आहे. मग जर तुमच्याकडे जर छोटी टॅमॅटो असतील तर तुम्ही चार इथं टॅमॅटो वापरू शकता. तर मी जी टॅमॅटो घेतली ती मोठी मोठी घेतलीत, त्यामुळे इथं दोनच टॅमॅटो वापरलेत. आता टॅमॅटो हे का हा का नाही आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत, त्याच्यामुळे ना इथं रफलीच असं चिरून घेतलेला आहे मोठा मोठा, म्हणजेच की आपल्याला टॅमॅटोची प्युरी करून घ्यायची आहेत. तोपर्यंत चिरलेला टॅमॅटो बाजूला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण एक छोटंसं वाटण करून घेऊयात. ते म्हणजे सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरची, अर्धा चमच जिरे घातलेत आणि पाणी न घालता वाटून घेणार आहोत. बघा इथं हा आपला ठेचा तयार झाला हिरव्या मिरचीचा. अगदी तुमच्याकडे हा अगोदर तयार केलेला असला तो वापरला तरीसुद्धा चालेल. आपण हा तयार केलेला ठेचा ना एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवला आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण जो रफली चिरलेला टॅमॅटो होता तो संपूर्ण घालून पाणी न घालता त्यांना टॅमॅटोची ही प्युरी करून घेतली किंवा टॅमॅटोची पेस्ट म्हणू शकता. पाणी जरासुद्धा तुम्हाला वापरायचं नाही. आता चला बाजूला ठेवूयात आणि आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये ना एक पळी इतकं तेल घातलं आणि आपण जो तयार केला आता ठेचा होता ना तो घातलेला आहे. ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत का नाही आपण अर्धा मिनिटभर परतून घेणार आहोत. गॅस खाली मध्यम ठेवायचा आहे आपल्याला बरं का. आता ह्याच्यामध्येच आपण घालणार आहोत साधारण अर्धा चमच इतके तीळ घालून घेऊयात, म्हणजे ते सुद्धा ना छान प्रकारे इथं परतले जातील. इथं तुम्हाला आणखीन कुठले मसाले वापरायचे असतील तर वापरू शकता, पण मी जास्तीचे कुठलेच मसाले वापरणार नाहीत, कारण ओरिजिनल टॅमॅटोचा हा पदार्थ करत आहे. असा छान चटपटीत मस्त आंबट हा पदार्थ आपला बनवून तयार होणार आहे. आता बघा आता आपल्याला घालायचे आहे आपण जे तयार केलेली टॅमॅटोची पेस्ट होती का नाही ती. टॅमॅटोच्या पेस्टचा सुद्धा कच्चा पाण्यात जाऊसपर्यंत तेल सुटूसपर्यंत का नाही आपण हे परतून घेणार आहोत. आपल्याला का नाही गॅस बारीक ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे बरे का. एक साधारण दोन ते तीन मिनटं लागतात बरं का टॅमॅटो छान प्रकारे भाजायला.
आता ह्याच्यामध्ये ना आणखीन चव छान यावी याच्यासाठी बघा अर्धा चमच इतकं मी अमचूर पावडर घातलं आहे. अगदी तुम्ही चाट मसाला घालू शकता आणि थोडंसंच हिंग घातलेलं आहे आणि पुन्हा सर्व छान असं मिसळून घेणार आहोत. टाॅमेटो आपला आहेच, पण टाॅमेटो जास्तीच आंबट नसतं म्हणून मी अमचूरचा वापर केलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी बघा एक वाटी इतकं घातलेलं आहे. आता एक वाटी रव्यासाठी एक वाटीच पाणी वापरायचं बरं का. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चम्मच आणि भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर. मीठ कमी वापरायचं कारण अमचूरमध्ये सुद्धा मीठ असतं म्हणून. आता का नाही आपल्याला छान ह्याला खळखळून उकळी देऊ येऊ द्यायची आहे बरं का. बघा ह्याला आता उकळी आली की आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये रवा घालून वरून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये बघा मी जास्तीचं फ्लेवरसाठी कुठलेही मसाले घातलेले नाहीत. तुम्ही थोडंसं लाल तिखट, धना पावडर असं तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये आणखीन काही मसाला वापरू शकता. आता इथे हिरवी मिरचीचा वापर केल्यामुळे मी लाल मिरची पावडरचा किंवा लाल तिखटचा वापर केलेला नाही. बघा ह्याला छान प्रकारे उकळी आली की रवा घालून ना सर्व छान प्रकारे मिसळून घेतलेला आहे. सतत हलवत राहायचं आहे, ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होता कामा नाही. गॅस खाली बारीक ठेवायचं आहे बरं का आणि सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं छान एक गोळा ह्याचा झालेला आहे. इतपत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता का नाही आपल्याला काय करायचं आहे, असा गोळा झाला की इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे आपण इथं रवा वापरला तो छान प्रकारे नरम होईल, मऊसूत होईल आणि फुलला जाईल, म्हणून एक झाकण ठेवून ना पाच मिनटंच आपल्याला असं ठेवायचं आहे. तोपर्यंत बघा इथं मी केक टीन घेतला आहे आणि त्याला ना थोडंसंच तेल लावून आपण तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. अगदी तुम्ही घरातली डिश ताट घेतलात ना तरीसुद्धा चालेल, त्याला फक्त तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे. आता बघा जे आपण रव्याचं मिश्रण केलं ते आपण झाकून ठेवलं होतं, छान वाफ बसेल का नाही म्हणून. आता काय करायचं आहे, दोन ह्याचे भाग करायचे आहे. एक भाग जो केलेला आहे तो जास्त तीन पट ठेवलेला आहे. हा पाव भाग जो ठेवलेला आहे मिश्रण का नाही रव्याचं, ह्याचं काय करायचं तुम्हाला पुढे सांगतेच. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे हे कडक होणार नाही. आणि बघा केक टीनमध्ये जे मिश्रण काढलं का नाही ते असं आपल्याला थापून घ्यायचं. आता माझ्याकडे स्पॅच्युला आहे, त्यांनी थापून घेतलं. तुम्ही घरातील एखादी पेला, ग्लास, वाटी घ्यायला घ्या, त्याच्या पाठीमागच्या बाजूला तेल लावून ना थापून घ्या, म्हणजे छान एकसारखं होईल. आता मी फ्रीजच्या बाहेर असंच ठेवणार आहे एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. तुम्ही असं करून फ्रीजमध्ये ना पाच मिनिटासाठी ठेवलात ना म्हणजे छान प्रकारे सेट होईल. आता मी बाजूला ठेवलेला आहे आणि तोपर्यंत बघा जो पाव भाग आपला मिश्रणाचा होता ना ते ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि आता आपण हे हलकं मळून घेणार आहोत, म्हणजे छान प्रकारे त्याला शाईन येईल. अगदी छान मऊसूत झालं आहे बघा. आता काय करायचं आहे, एक छोटासाच गोळा घ्यायचा आहे बघा. ती आपली छोटी बोरं वगैरे असतात ना तेवढ्या आकाराचा घ्यायचा आहे आणि आपण जशी पारी करतो ना तशी छोटीशी याची पारी करून घ्यायची आहे. आणि मध्यभागी बघा इथं मी ठेवत आहे चीज. म्हणजे एकाच मिश्रणापासून ना तुम्हाला दोन प्रकारचा नाश्ता कसा करायचा हे दाखवत आहे. आता बघा मध्यभागी चीज घालून ना पुन्हा छान असं हे पॅक करून असा गोल गोळा ह्याचा करून घ्यायचा.
बाकीच्या उरलेल्या पिठाची सुद्धा अशीच करून घेणार आहे बरं का. पण का नाही हे मिश्रण गरम गरम असतानाच करायचं, म्हणजे मऊ असतं. थंड झाल्यानंतर कसं जर अशी रवा असल्यामुळे का नाही कडक होतं, मग अशी पारी वगैरे करता येत नाही म्हणून. बघा चीजची क्यूब्स अशी ठेवून छान प्रकारे जसं आपण पुरणपोळीसाठी वगैरे उंडा करतो तसा अगदी हा छोटा करून घ्यायचा. आता बघा सर्व जे बॉल्स आहेत ना ते छान एकसारखे एका आकाराचे ना सर्व करून घेतलेत बघा. आता हा आपण बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बघा जे आपण मिश्रण केक टीनमध्ये टाकून सेट होण्यासाठी ठेवलं होतं ते ते छान प्रकारे सेट झाले बघा इथं दाबून बघितल्यानंतर. आता काय करायचं आहे, आपण हे केक टीनमधून ना वेगळं करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या आणि छान प्रकारे असं पलटी करून घ्यायचं बघा. आता ना आपण चौक चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहोत. इतर वड्या बघा आपण कशा कापतो किंवा बर्फी त्या आकारामध्ये ही सुद्धा वडी कापून घेणार आहोत. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज आले असेल. तर आज आपण ह्या केलेल्या आहेत रवा वापरून ना टॅमॅटोच्या वड्या अगदी छान चटपटीत कुरकुरीत होतात. टॅमॅटो वापरल्यामुळे आंबट चवीला खूप भारी लागतात. तोंडाला चव नसेल तर एकदा आवर्जून नक्की करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार बरं का. आता बघा छान चौक चौकोनी आकारामध्ये एकसारख्या सर्व वड्यांना कापून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही ह्या वड्यांना एका झिपझॅपच्या बॅगमध्ये भरून किंवा एखाद्या हवाबंद अशी डब्यामध्ये भरून ठेवलात ना तर अगदी आठवडाभर पाहिजे त्यावेळेस तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता. त्याची बघा सगळ्यांचीच घाई गडबड असते, काही महिला जॉबला जाणाऱ्या असतात, मग तुम्ही संध्याकाळच्या अशा जर वड्या करून फ्रीजमध्ये डब्यामध्ये घालून ठेवलात ना पाहिजेत त्यावेळेस दुसऱ्या दिवशी फक्त फ्रीजच्या बाहेर दहा मिनटं हा डबा काढून ठेवायचा आणि मग पाहिजेत तशा तुम्ही ह्या वड्या तळून घेऊ शकता. मला बघा एकाच मिश्रणापासून दोन प्रकारचा नाश्ता कसा करायचा ते दाखवला. म्हणजे इथं आपण रवा टॅमॅटोची वडी केली आणि दुसरं म्हणजे टॅमॅटोचे चीज बॉल्स केले. आता दोन्हीसुद्धा आपण तळून घेणार आहोत. गॅसवरती बघा तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. मध्यम तेल गरम झालं की ही चीज बॉल सोडून ना छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे चीज बॉल्स ना मुलांना स्नॅकमध्ये देऊ शकता, इतके मुलांना आवडतात ना, अगदी तुम्ही बनवून बाजूला होत नाही तोपर्यंत मुलं खाऊन फस्त करतात बरं का. नेहमी आपण तेच तेच पदार्थ तर करतोच, तेच तेच पदार्थ खातो, वेगळं काहीतरी म्हणून हा नाश्ता करून बघा, खूप जबरदस्त लागतात बरं का हे टॅमॅटोचे चीज बॉल्स. वरून आंबट आतमधून छान चीजी असे झालेले आहेत. आता छान प्रकारे फ्राय झाले की आपण टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आता बघा ज्या आपण वड्या केलेल्या होत्या ना त्या तळून घेणार आहोत. तशा तर आता इथं मी संपूर्ण वड्या तळून घेणार नाही, थोड्याच इथं वड्या तळणार आहे बरं का. आणि बाकीच्या ज्यावेळेस मला पाहिजेत त्यावेळेस ना मी गरमागरम तळून घेणार आहे. आता इथं ना मी हे डीप फ्राय करून घेत आहे. अगदी तुम्हाला जास्त तेलकट नको हवं असेल तर थोड्याशा तेलामध्ये तळून घेऊ शकता. अगदी जिरे, मोहरी, तीळ, कढीपत्ता फोडणीला देऊनसुद्धा ह्या वड्या तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. ह्या अशा वड्या तळून घेतल्यामुळे का नाही खायला पण चवीला छान लागतात आणि मस्त कुरकुरीत होतात बरं का. आता अलटी पलटी करून मध्यम आचेवरती छान रंग बदलूसपर्यंत ह्या वड्या तळून घेतल्यात.
आता छान प्रकारे ना आपण तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत आणि टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. तसं बघायला गेलं तर हे चीज बॉल असो किंवा वड्या बिलकुलसुद्धा तेलकट होत नाही. आता तुम्हाला मी तर पुढे दाखवतेच. बघा टिश्यू पेपरवरती आपण जे चीज बॉल काढले होते मस्तपैकी ते कोरडेच आहेत बघा, बिलकुलसुद्धा तेल जास्तीचं पिलं नाही. आता हे चीज बॉल तुम्ही मुलांना तसे खायला दिलात तरीसुद्धा भारी लागतात किंवा अगदी टॅमॅटो सॉससोबत खायला देऊ शकता. आणि बघा आता इथं मी जे मोडून दाखवते त्यावेळेस तुम्हाला अंदाज येतच असेल की किती आतमधून पोकळ वरून छान कुरकुरीत असे झालेत. अगदी सॉससोबत एक नंबर लागतात. त्याचबरोबर इथं आपण वड्यासुद्धा ह्या तळून घेतल्या. आता इथं राहिलेल्या वड्या का नाही असंच झाकण लावून मी फ्रीजमध्ये हा डबा ठेवणार आहे. अगदी दहा ते पंधरा दिवस ह्या वड्या बिलकुलसुद्धा खराब होत नाहीत. पाहिजेत त्यावेळेस तळून घेऊ शकता. ह्या वड्या बघा जरासुद्धा तेलकट झालेल्या नाहीत. आता तुम्हाला मी हातावरती घेऊन दाखवल्याच, अगदी तुम्हाला बघून खाऊशी काय अशा झाल्या असेल. आणि चवीला फार फार सुंदर लागतात बरं का, आंबट मस्त चवीला लागतात. नक्कीच थोड्या त्या प्रमाणामध्ये एकदा करून बघा.
तर बघा.
तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल किती छान कुरकुरीत झाल्यात. बघ बघा आहे की नाही आगळा वेगळा आजचा नाश्ता. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.